नमस्कार, आपले बुलढाणा समाचारमध्ये स्वागत आहे. बांधकाम कामगार कल्याण योजनेअंतर्गत कामगारांना भांडे वाटप, लोकांमध्ये बेशिस्तीमुळे धक्काबुक्कीचे घडले प्रकार. सविस्तर वृत्त. महाराष्ट्र बांधकाम कामगार योजना मंडळाचा मुख्य उद्देश हा विविध योजनाद्वारे इमारत व इतर बांधकाम कामगारांना सुरक्षा तसेच आरोग्य व इतर कल्याणकारी योजनांचा लाभ मिळवून देणे हे आहे. कामगारांसाठी कामाची चांगली परिस्थिती उपलब्ध करणे, रोजगार क्षमता, रोजगाराच्या संधी वाढवण्यासाठी शाश्वत आधारावर कौशल्य विकास करणे, कोणतीही योजना राबविण्यासाठी व सुरू करण्यासाठी शासनाचे नियम व अटी शर्तीचे पालन करणे गरजेचे आहे. ते नागरिक असो, अधिकारी असो किंवा कर्मचारी असो, सगळ्यांना ते शासनाचे नियमाचे पालन करणे अनिवार्य आहे. असा एक भाग योजनेचा असतो. बांधकाम कामगार कल्याण योजनेतर्फे जे भांडे वाटप करण्यात सुरू आहे ते बुलढाण्याचे दोन तीन ठिकाणी त्याचे सेंटर बनवलेले आहे. उर्दू नगरपालिका शाळा क्रमांक दोन मध्ये धक्काबुक्कीची लोकांची गैरसोय व एजंट मार्फत नोंदणी करणे व पैशाची मागणी करणे व कामगार मजूर योजनेचे आर्थिक लूटची घटना समोर घडली आहे. बुलढाणाचे माजी नगराध्यक्ष मोहम्मद सज्जाद, माजी नगरसेवक मोहम्मद आसिफ, माजी नगरसेवक शेख अफसर, माजी समाजसेवक मोहम्मद सोफियान यांनी कामगार अधिकाऱ्यांना भेटून समक्ष या घटनेची चर्चा केली आणि हा भोंगळ कारभार थांबविण्यासाठी नगरपालिका शाळा क्रमांक दोन मध्ये जाऊन त्या काम करणारे कर्मचारी व इतर कामगार लोकांना दलाल एजंटमार्फत सावध राहण्याचे आवाहन केले. माजी नगराध्यक्ष मोहम्मद सज्जाद व समाजसेवक मोहम्मद आसिफ, मोहम्मद सोफियान यांनी कामगार अधिकाऱ्याला भेटून एजंटशिप बंद करण्यासाठी चर्चा केली व गर्दी टाळण्यासाठी अजून एक सेंटर मिर्झानगर डोंगरे स्कूलला बनविण्याची मागणी केली आहे व कामगार अधिकारी यांची मागणी पूर्ण केली. मिर्झानगर डोंगरे शाळेमध्ये आजपासून कामगार लोकांना साहित्य वाटप करण्याचे काम सुरू झाले आहे.
तुम्हाला फक्त आता झालेला इतकं आहे का इथं कोणाचं नाव चालायचं आहे हे करून हे पूर्ण गर्दी लेडीज माई बहिणी दोन दोन तीन तीन चार चार दिवस हे उभे करू राहिले.
वो, वो तुम्हारे लोग जो है ना, तुम वार्ड के बात
तिथं महिलांची
अरे हमारे लेडीज चार चार पाँच पाँच दिन खड़े रहे वहां पे आके, तो अभी चलो वहाँ पे देखो हजार हजार दो दो
करो ना.
नाही तर त्याला ना हाकलून द्यायला उद्धटपणाची वागणूक त्यांना
हजार रुपए एजंट ले रहे उनके काम के.
नहीं तो तुम कंप्लेंट करो ना उसकी, कौन ले रहा तो.
आदरणीय, एक मिनिट,
ऐसी पद्धत करो तुम दो दो तो हजार हजार एजंट बना रहे तुम्हारे काम लोगों ने वहां पे सब.
नहीं नहीं, तुम कंप्लेंट करो, कंप्लेंट करो ना, कंप्लेंट करो ना.
आदरणीय उद्धटपणाची वागणूक मिळत आहे त्यांना आणि त्यांचा चेहरा पाहून आहे ना तर त्यांना हाकलून द्यायचे असे अनेक प्रकरण आमच्याकडे आणि
मी
कोणी कोणी हाकललं?
सर हजार हजार रुपये प्रत्येक महिला तर तुम्ही
यांच्याकडे नाही. अरे तिथे
नाही नाही, तुम्ही
घेऊन ते एजंट घेऊन आला.